माझं नाव पायल आहे आणि माझी एक छोटी बहीण आहे. आमच्या आई-बाबांची लव्ह मॅरेज झालं होतं आणि त्यांचं प्रेम खूपच मजबूत होतं. लग्नाच्या इतक्या वर्षानंतरही त्यांच्या प्रेमात काहीही कमी झालं नव्हतं. बाबांना पगार मिळाला की ते आईसाठी हमखास गिफ्ट आणायचे. माझे बाबा खूप रोमॅन्टिक होते. बाबा कॉलेजमध्ये शिकत असताना तिथेच आईही शिकत होती. पहिल्याच नजरेत बाबांना आई आवडली होती. पण हे प्रेम मिळवण्यासाठी त्यांना खूप प्रयत्न करावे लागले, कारण आईच्या कुटुंबात लव्ह मॅरेज मान्य नव्हतं. त्यांच्या घरात लव्ह मॅरेजचा विषयही वर्ज्य मानला जायचा. त्यामुळे बाबांसाठी आईला मिळवणं सोपं नव्हतं. पण त्यांनी हार मानली नाही. बाबांनी आईला प्रपोज केलं, पण तिने थेट नकार दिला. बाबांनी नकाराचं कारण विचारलं तेव्हा आईने सांगितलं की त्यांच्या घरात प्रेमविवाह चालत नाही. त्यांच्या घरात फक्त आई वडिलांच्या पसंतीनुसारच लग्न होतं. तिला शिकण्यासाठीही खूप संघर्ष करावा लागला होता. जर तिच्या कुटुंबाला समजलं असतं की ती कोणासोबत प्रेम संबंधात आहे, तर त्यांनी तिचं शिक्षण थांबवून तातडीने कोणासोबतही तिचं लग्न लावून दिलं असतं. आईची परिस्थिती समजून घेऊन बाबा निराश झाले. पण आईलाही बाबा खूप आवडत होते. फक्त ती आपल्या परिस्थितीमुळे काही करू शकत नव्हती. त्यामुळे ती कोणताही धोका पत्करू इच्छित नव्हती. बाबांचे मित्र त्यांना म्हणाले, जेव्हा तिच्या घरी तिच्यासाठी स्थळ बघायला सुरू करतील तेव्हा तुझ्या घरून तिच्यासाठी स्थळ पाठव. त्यामुळे तिच्या कुटुंबाला वाटेल की हे अरेंज मॅरेज आहे, पण प्रत्यक्षात ते लव्ह कम अरेंज मॅरेज असेल. बाबांना हा उपाय पटला आणि त्यांनी तसंच केलं. आईचं शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी एका व्यक्तीमार्फत तिच्या घरी आपलं स्थळ पाठवलं. आईच्या वडिलांनी चौकशी केली. बाबांचं कुटुंब आणि त्यांचं घर पाहिलं. लोकांकडून बाबांची खूप प्रशंसा ऐकली. त्यामुळे आईच्या कुटुंबाला हे स्थळ आवडलं आणि त्यांनी होकार दिला. साखरपुड्याच्या दिवशी आई आश्चर्यचकित झाली, कारण तिला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. ती म्हणाली, संदीप, हे काय? माझं लग्न तुझ्याशी होतंय? बाबा हसले आणि म्हणाले, होय, आणि मी हे सगळं कसं केलं ते तुला नंतर कळेल. मग बाबांनी तिला सगळी कहाणी सांगितली. हे ऐकून आई खूप आनंदी झाली. त्या दिवशी तिला बाबांच्या प्रेमावर पूर्ण विश्वास बसला. ती समजली की तिच्यासाठी ते संपूर्ण जगाशी लढू शकतात. साखरपुड्यानंतर एका महिन्यातच त्यांच्या लग्नाचा सोहळा पार पडला. मग आई बाबा खूप आनंदात संसार करू लागले. परंतु नंतर आईच्या घरच्यांना कुठून तरी कळालं की बाबांना ती लग्नाच्या आधीपासूनच ओळखत होती. ते तिच्या कॉलेजमध्ये शिकत होते.
ही गोष्ट कळाल्यानंतर तिच्या कुटुंबाला वाटलं की आईने त्यांना फसवलं आहे. तिचे वडील खूप कठोर होते. त्यांनी आईशी सगळे संबंध तोडले. आई खूप दुःखी झाली, पण बाबांनी तिला धीर दिला आणि मग एक आनंदाची बातमी मिळाली. आई गरोदर होती. तिला कळताच ती खूप आनंदी झाली. बाबांना सांगितल्यावर ते म्हणाले, मी नाही सहन करू शकत की तू या काळात दुःखी राहावंस. काही काळाने तुझ्या कुटुंबाला सत्य समजेल आणि ते स्वतःहून तुला भेटायला येतील. बाबा खूप चांगले होते, पण माझी आजी म्हणजे बाबांची आई मात्र आईशी चांगलं वागत नव्हती. तिला बाबांसाठी तिच्या पसंतीची मुलगी निवडायची होती, पण बाबांनी स्वतःच्या पसंतीने लग्न केल्यामुळे ती आईवर नाराज होती. मात्र जेव्हा तिला समजलं की ती आजी होणार आहे, तेव्हा अचानक तिचा स्वभाव बदलला. ती आईला घरकाम करू देत नव्हती, पण एकच गोष्ट वारंवार सांगत होती, मला नातू हवा आहे. ती म्हणायची, माझ्या मुलाने त्याच्या मनाप्रमाणे बायको आणली, पण आता तरी मला माझं स्वप्न पूर्ण करू दे, मला नातूच हवा आहे. आईने समजावून सांगितलं, आई, मुलगा किंवा मुलगी हे आपल्या हातात नाही, ते देवाच्या इच्छेनुसारच होईल. पण आजीला ते मान्य नव्हतं. बाबा मात्र दोन्ही गोष्टींना समान समजत होते. नऊ महिने कधी गेले कळलंच नाही आणि शेवटी मी जन्माला आले. बाबा खूप आनंदी होते. त्यांना फक्त मूल हवं होतं. मुलगा आहे की मुलगी याला त्यांचं काहीच महत्त्व नव्हतं. पण आजी मात्र आईवर चिडली. ती ओरडू लागली, एक मुलगाही जन्माला घालू शकली नाहीस, कुठल्या अशुभ वेळी या घरात आलीस. त्यामुळे तिचा स्वभाव आईशी आणखीन कठोर झाला. ती तिला अधिकाधिक घरकाम लावू लागली. मी रडू लागले की आई धावत यायची, पण आजी म्हणायची, रडू दे तिला, कशाला उगीचच उचलतेस, थोड्या वेळाने आपोआप गप्प बसेल. आईला माझं रडणं पाहावेनासं झालं होतं. तेव्हा तिने बाबांना सगळं काही सांगितलं. बाबा म्हणाले, तू काळजी करू नकोस, मी आईशी बोलतो. मुलगी जन्माला घालणं हा काही गुन्हा नाही. पण आजी ऐकण्याच्या मूडमध्ये नव्हती. काही काळानंतर आईने पुन्हा एका मुलीला जन्म दिला. बाबा पुन्हा खूप आनंदी होते, पण आजीने त्यांच्याशी बोलणंच बंद केलं. ती आमच्याशीही बोलायची नाही. आम्ही तिच्या समोर गेलो ती ओरडायची. ती म्हणायची, माझ्यासमोर येऊ नका. आमचं आयुष्य ठीक चाललं होतं, पण नशिबाला काही वेगळंच मंजूर होतं. अचानक एक दिवस बाबांचा अपघात झाला आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. आमचं सगळं विश्व उद्ध्वस्त झालं. मी कॉलेजला जात होते. बहिणीची शाळा सुरू होती. आमच्या घरात कमवणारा कोणीच नव्हता. काही दिवस तसेच निघून गेले, पण नंतर खूप अडचणी आल्या. एक दिवस घरात अन्न संपलं. मी आजीकडे पैसे मागितले तर ती म्हणाली, मी कशाला देऊ, पैसे झाडावर उगवत नाहीत.
गावात कोणीही आमची मदत करायला पुढे आलं नाही. बाबा जिवंत असताना जी लोकं आमच्या घराकडे यायची तीही आता आमच्याकडे फिरकली नाहीत. तेव्हाच मी ठरवलं की मी शिक्षण सोडून कामाला लागेन. पण आईने मला रोखलं. ती म्हणाली, तू अभ्यास सोडायचा नाहीस, तुझ्या बाबांचं स्वप्न अपूर्ण राहू देऊ नकोस. आईला टेलरिंग येत असल्यामुळे तिने लोकांचे कपडे शिवायला सुरुवात केली, तर मी ट्युशन घ्यायला लागले. हळूहळू आमची परिस्थिती सुधारली. पण मग काकांनी आजीला भडकवलं, ही मुली घरात राहून आपलं नाक कापेल, त्यांना हकलावून द्या. मी आजीला विचारलं, आजी, तुम्ही आम्हाला घराबाहेर का काढताय? हे आमच्या बाबांचं घर आहे आणि तुमच्या नाती आहोत. जर तुम्ही आम्हाला हकलावून दिलं तर आम्ही कुठे जाऊ? आमच्याकडे राहायला कुठेही जागा नाही. पण आजी म्हणाली, मला काही ऐकायचं नाही. त्याआधी की मी तुम्हाला जबरदस्ती बाहेर काढेल, तुम्ही स्वतःहून निघून जा. आई त्यांना विनवू लागली, आई, आम्हा गरिबांवर थोडी दया करा. मी माझ्या मुलींना घेऊन कुठे जाऊ? मी तुमच्या मुलाची पत्नी आहे आणि या दोघी तुमच्या नाती आहेत. तुम्हाला त्यांच्यावर जराही प्रेम नाही का? त्या तुमच्याच रक्ताच्या आहेत. पण आजी म्हणाली, माझा आता तुमच्याशी काहीही संबंध नाही. माझा मुलगा जिवंत असताना त्याच्या जीवावर मी तुम्हाला सहन केलं, पण आता तुम्ही इथून निघून जा. मी तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती ऐकायलाच तयार नव्हती. शेवटी त्यांनी आम्हाला घराबाहेर काढलं. आम्ही खूप रडत होतो. आमच्या डोक्यावरचं छप्पर हिरावून घेतलं गेलं होतं. ती रात्र आम्ही तिघींनी रस्त्यावरच काढली. मी आईला धीर देत म्हणाले, आई, काळजी करू नको. देवाने नक्कीच आपल्यासाठी काहीतरी चांगलं ठरवलं असेल. तो नेहमी चांगलंच करतो. पण आई बाबांना आठवून खूप रडत होती. आम्हाला भाड्याने घर घ्यायचं होतं, पण कोणीही आम्हाला घर द्यायला तयार नव्हतं, कारण आमच्याकडे पैसे नव्हते. आईकडे थोडेफार पैसे होते, पण तेही आजीने हिसकावून घेतले होते. आम्ही दोन तीन दिवस उपाशी पोटीच भटकत होतो. मग आईकडे तिच्या लग्नातली अंगठी होती, जी बाबांनी तिला दिली होती. ती माझ्या हातात देत ती म्हणाली, ही विकून पैसे जमव, त्यामुळे आपण भाड्याने घर घेऊ शकतो. मी तुम्हा दोघींना असं रस्त्यावर ठेवू शकत नाही. मी आईला म्हणाले, आई, ही अंगठी बाबांची शेवटची आठवण आहे, तू ती का विकतेस? तेव्हा आई म्हणाली, माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. मी ती विकायला इच्छुक नाही, पण मला मजबुरीने हे करावं लागत आहे.
तुमच्या बाबांची खरी आठवण म्हणजे तुम्ही दोघी आहात. कदाचित त्यांनी ही अंगठी मला याचसाठी दिली असेल की संकटात ती उपयोगी पडावी. ते आता नाहीत, पण कुठेतरी त्यांच्या आत्म्याने आपली मदत केली आहे. आईच्या डोळ्यात अश्रू होते. मी ती अंगठी विकायला घेऊन गेले. ती अंगठी विकून थोडे पैसे मिळाले आणि आम्ही भाड्याने एक लहानसं घर घेतलं. आता आमच्याकडे राहायला जागा होती, पण खाण्यासाठी काही नव्हतं. आईने पुन्हा एकदा तिचं शिवणकाम सुरू केलं. आता माझं शिक्षण पूर्ण झालं होतं, त्यामुळे मी नोकरी शोधत होते. पण नोकरी मिळवणं सोपं नव्हतं. कोणाची ओळख किंवा पैसे असतील तरच चांगली नोकरी मिळत होती. माझ्याकडे त्यापैकी काहीच नव्हतं, म्हणून मला खूप अडचणी येत होत्या. पण मी हार मानली नाही. मी रोज सकाळी नोकरीच्या शोधात निघायचे आणि संध्याकाळी निराश होऊन घरी परतायचे. आता मला असं वाटू लागलं होतं की गरीब असणं हा गुन्हा आहे. ज्यांच्याकडे पैसा असतो त्यांच्या भोवती सगळे फिरतात, पण जसं आमच्याकडे पैसे संपले तसं लोक आम्हाला ओळखायचंही टाळू लागले. मला नोकरी मिळत नव्हती आणि अशातच एक महिना संपला होता. घरमालक रोज भाडं मागायला यायचा, पण आमच्याकडे त्याला देण्यासाठी पैसे नव्हते. आईच्या शिवणकामातून एवढेच पैसे मिळत होते की फक्त घरचं राशन भागायचं. मला नोकरी मिळणं खूप आवश्यक होतं. जर मला लवकर नोकरी मिळाली नाही तर घरमालक आम्हाला घराबाहेर काढेल, अशी परिस्थिती होती. मी त्याच्याकडे काही दिवसांची मुदत मागितली. मी म्हणाले, काका, मला लवकरच नोकरी मिळेल, मला थोडा वेळ द्या. जशी नोकरी मिळेल तसं मी तुमचं भाडं पूर्ण फेडेन. तो म्हणाला, ठीक आहे, पण पुढच्या महिन्यात जर पैसे दिले नाहीत तर तुम्हाला हे घर सोडावं लागेल. मी देवासमोर प्रार्थना केली, हे देवा, आमची इतकी कठोर परीक्षा नको घेऊस. आमच्याकडून आमचे बाबा हिरावून घेतलेस. बाबांच्या जाण्याने असं वाटत होतं की संपूर्ण जगच आमच्या विरुद्ध झालं आहे. एवढ्या मोठ्या जगात आता आमचं स्वतःचं असं कोणीच उरलं नाही. पुढच्या दिवशी मी इंटरव्ह्यूला गेले आणि मला एका ठिकाणी अकाउंटंटची नोकरी मिळाली. कदाचित देवाने माझी प्रार्थना ऐकली होती. मी खूप आनंदी झाले. मी घरी मिठाई घेऊन गेले. आई आणि बहिणीला आनंदाने खाऊ घातली. आईने मला विचारलं, हे खरंच आहे का? मी हसून म्हणाले, हो आई, हे अगदी खरं आहे. आता हळूहळू आपल्या सगळ्या समस्या दूर होतील. आपल्या सगळ्या दुःखांचं रूपांतर आनंदात होईल. मी तुला वचन देते, मी तुझ्या मुलासारखी तुझी जबाबदारी घेईन. तुला कधीही बाबांच्या नसण्याची कमी भासू देणार नाही. आईच्या डोळ्यात अश्रू तरळले. ती म्हणाली, बाळा, मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मी आणि तुझ्या बाबांनी कधीही मुलाचा विचार केला नाही, कारण आम्हाला माहीत होतं की मुली मुलांपेक्षा कर्तबगार आणि समजूतदार असतात. त्या नेहमी आपल्या आई वडिलांसोबतच राहतात.
खूप दिवसांनी आमच्या घरात आनंदाची बातमी आली होती. त्यामुळे आईच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. माझी बहीणही खूप खुश होती. दुसऱ्याच दिवशी मी नोकरीला सुरुवात केली. ऑफिसमधले लोक खूप चांगले होते. काही दिवसातच मी सगळ्यांमध्ये मिसळले. मी खूप प्रामाणिकपणे आणि मन लावून काम करत होते. मला बॉसला कधीही तक्रारीसाठी संधी द्यायची नव्हती, कारण ही नोकरी माझ्यासाठी अत्यंत महत्त्वाची होती. माझा पहिला पगार मिळाल्याचा आनंद मला शब्दात सांगता येणार नाही. मी घरी पोहोचून तो पगार आईच्या हातात दिला. ती खूप आनंदी झाली. सर्वप्रथम मी आमच्या घरमालकाला भाडं दिलं, कारण मी त्याला वचन दिलं होतं की पगार मिळताच सर्वात आधी भाडं भरेल. त्याने मला नोकरीसाठी शुभेच्छा दिल्या. उरलेल्या पैशात मी घरासाठी किराणा भरून घेतला. मी आईला सांगितलं, आता तुला शिवणकाम करण्याची काहीच गरज नाही. आता तू फक्त आराम कर. तू आमच्यासाठी खूप मेहनत केली आहेस. आता मी सगळ्या जबाबदाऱ्या उचलणार आहे. आई म्हणाली, बाळा, मी संपूर्ण दिवस रिकामी राहून काय करू? मी थोडेफार कपडे शिवतेच. मी तिचा हात हातात घेतला आणि ठामपणे म्हणाले, नाही आई, आता तुला फक्त आराम करायचा आहे. आता मी तुला अजिबात काम करू देणार नाही. आई हसून म्हणाली, ठीक आहे, जर तुला वाटतंय की मी आराम करावा तर मी शिलाई काम करणार नाही. मी माझ्या लहान बहिणीचा एका चांगल्या कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. मला तिलाही खूप शिकवायचं होतं. तिला स्वावलंबी बनवायचं होतं, जेणेकरून तिला कोणावरही अवलंबून राहावं लागू नये. एके दिवशी मी ऑफिसला जात असताना रस्त्यात मला एक भिकारी दिसला. तो एक तरुण मुलगा होता, पण त्याचं रूप पाहून तो खूप दयनीय वाटत होता. त्याचे कपडे फाटलेले होते, केस विस्कटलेले होते. मला त्याच्याबद्दल दया आली, म्हणून मी त्याला पन्नास रुपये दिले. कदाचित तो मजबुरीमुळे भीक मागत असावा, कदाचित त्याच्याकडे नोकरी नसेल किंवा कोणी त्याला काम दिलं नसेल, कदाचित तो आपल्या कुटुंबासाठी भीक मागत असेल. हा विचार करतच मी ऑफिसला गेले. संध्याकाळी घरी परतताना मी बाहेरून जेवण घेऊन आले. मी बहिणीला विचारलं, तुझा अभ्यास कसा चाललाय? तेव्हा ती म्हणाली, दीदी, खूप चांगला चाललाय, पण मला अभ्यासासाठी मोबाईल लागेल. तू मला मोबाईल घेऊन देशील का? तेवढ्यात आई म्हणाली, आमच्या काळात तर मोबाईल नव्हते, तरीसुद्धा आम्ही अभ्यास केलाच ना. मोबाईल खूप महाग असतात, तुझी बहीण तुला कसा घेऊन देईल? मग मी हसून म्हणाले, आई, आधीचा काळ वेगळा होता, पण आजकाल अभ्यासासाठी मोबाईल खूप गरजेचा आहे. तू काळजी करू नको, या महिन्याचा पगार आला की मी तिला मोबाईल घेऊन देईन. तू काही दिवस तडजोड कर.
हे ऐकून माझी बहीण खूप आनंदी झाली. ती म्हणाली, thank you दीदी, तू खूप चांगली आहेस. देव प्रत्येकाला तुझ्यासारखी बहीण देवो. दुसऱ्या दिवशीही ऑफिसला जात असताना तोच भिकारी मला तिथेच बसलेला दिसला. कालसारखाच तो भीक मागत होता. मी त्याला परत पैसे दिले आणि पुढे निघून गेले. आता तो मला रोजच तिथे दिसायचा. एक दिवस मी त्याला विचारलं, तू इतका तरुण तंदुरुस्त आहेस, मग का भीक मागतोस? तू एखादं काम का करत नाहीस? तर तो म्हणाला, माझ्याकडे काहीही काम नाही. मी खूप प्रयत्न केले पण कोणीच मला काम देत नाही. पण पोटाला हे कसं करणार? त्याला तर अन्न लागतं. माणूस असा किती दिवस उपाशी राहू शकतो? शेवटी मी भीक मागण्याचा निर्णय घेतला. मी माझ्या कुटुंबाला उपाशी पाहू शकत नाही. त्याच्या परिस्थितीबद्दल मला खूप वाईट वाटलं. मी त्याला कधी पैसे तर कधी अन्न तर कधी कपडे देत असे. त्या काळात शहरात एक बातमी खूप गाजत होती. कोणीतरी गुंड उजेडात मुलींना पळवून नेत होता. आमच्या ऑफिसमधील एक मुलगीही संध्याकाळी घरी जात असताना बेपत्ता झाली होती. तिच्या आई-वडिलांनी पोलिसात तक्रार केली, पण तिचा काहीही शोध लागला नाही. जेव्हा माझ्या आईने ही बातमी ऐकली तेव्हा ती खूप घाबरली होती. तिने मला सांगितलं, तू तुझी काळजी घे, नीट ऑफिसला जा ये. तू ऑफिसमधून परत येईपर्यंत मला काळजी वाटत राहते. मी तिला धीर देत म्हणाले, आई काळजी करू नकोस, मी माझी पूर्ण काळजी घेईन. त्या महिन्याचा पगार मिळाल्यावर मी माझ्या बहिणीसाठी नवीन मोबाईल घेतला. तिला तो देताच ती खूप आनंदी झाली. ती मला मिठी मारून म्हणाली, दीदी, मी आता माझ्या सगळ्या मित्रमैत्रिणींना दाखवणार की माझ्या दीदीने मला नवीन मोबाईल घेऊन दिला. आई म्हणाली, पण बाळा, मोबाईलमुळे अभ्यासावर परिणाम होऊ नये बरं. मी हसून म्हणाले, आई, आता काळ बदलला आहे. अभ्यासासाठी देखील मोबाईल गरजेचा आहे. तू काळजी करू नकोस. दरम्यान त्या शहरात मुलींना उचलून नेण्याच्या टोळीची दहशत पसरली होती. मीही खूप घाबरले होते, पण माझ्या नोकरीवर परिणाम होऊ देऊ शकत नव्हते. रोज रस्त्यात मला तो भिकारी भेटत होता. तो माझ्याकडे एका विचित्र नजरेने बघत होता. त्याला मदत करण्याची माझी खूप इच्छा असायची, पण त्या परिस्थितीमुळे मला त्याच्यावरही संशय येऊ लागला होता. मी त्याला नजर चुकवून जाऊ लागले, पण तो माझी पाठच सोडत नव्हता. तो सतत माझ्या मागे मागे ऑफिसपर्यंत येत होता. एक दिवस कोणीतरी मला चारचाकी गाडीमध्ये जबरदस्ती बसवून नेलं. मी एवढी घाबरले होते की माझ्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या आणि मी बेशुद्ध पडले. जेव्हा मला जाग आली तेव्हा मी बघितलं की तो माणूस दुसरा तिसरा कोणी नसून तोच भिकारी होता. त्याच्या हातामध्ये बंदूक होती.
आज त्याचा वेगळाच अवतार होता. त्याने मला सांगितलं की तो एका गुप्त सरकारी एजन्सीसाठी काम करतो आणि महिलांची तस्करी करणाऱ्या टोळीला पकडण्यासाठी भिकारी म्हणून वेषांतर केलं होतं. त्या टोळीतील काही गुंड माझ्या मागे लागले होते आणि मला याचा काहीच अंदाज नव्हता. तेव्हा त्याच्या टीमने योग्य वेळी कारवाई करून मला आणि इतर मुलींना वाचवलं होतं. मला आता समजलं की कधी कधी जे दिसतं ते सत्य नसतं. मी कधी कल्पनाही केली नव्हती की रस्त्यावरचा तो भिकारी खरोखर एक गुप्तहेर असेल आणि अखेरीस माझा जीव वाचवेल. हे समजल्यावर माझ्या डोळ्यात आनंद आणि कृतज्ञतेचे अश्रू आले. मी घरी गेल्यानंतर आईने माझ्या आनंदी चेहऱ्याकडे पाहून लगेच विचारलं, काय झालं? आज माझी मुलगी खूप आनंदी दिसते. मग मी आईला सर्व काही सांगितलं. आई देखील खूप आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, तुझ्या बाबतीत एवढं सगळं घडलं आणि मला काहीच कल्पना नाही. त्यानंतर पुढे मी आईला जे काही सांगितलं त्यावर आई खूप आनंदी झाली, कारण त्याने मला लग्नासाठी मागणी घातली होती. त्याचं नाव आरव होतं. आरवच्या आईला देखील मी खूप आवडले होते आणि लवकरच आमच्या लग्नाची तारीख ठरली. दोघांनी मिळून खरेदी केली आणि मोठ्या धूमधडाक्यात लग्न पार पडलं. लग्नानंतर माझा आरवसोबत आनंदी संसार सुरू झाला. मी आई आणि बहिणीला माझ्यासोबत राहण्याची खूप विनंती केली, पण त्यांनी नकार दिला. मात्र आरवसोबत मिळून मी त्यांना राहण्यासाठी एक सुंदर घर घेतलं. बहिणीचं शिक्षणही पूर्ण केलं. जितकं दुःख नियतीने आम्हाला दिलं होतं त्याच्या कित्येक पटींनी आनंद आम्हाला लाभला होता. आरवसोबत मी एक सुखी आणि समृद्ध जीवन जगायला सुरुवात केली.